पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये काही समजे आहे त्यांच्याकडे वेपन्स इलिगल वेपन्स आणि काही कार्टूस आहेत तर या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या एल सी बीच्या टीमला गोपनीय पद्धतीने तिथे पाठवलं रेड करण्यासाठी एल सी बीची टीम पी आय निंबाळकर आणि त्यांचे सहकारी वाईकर आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासोबत तिथे गेल्यानंतर त्यांना तीन आरोपी तिथे मिळाले ज्यांच्याकडे एकूण चार वेपन आणि चोवीस राऊंड म्हणजे काढतूस होते आणि ते जे तीन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मठेपेच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत होता त्या जन्मठेपेच्या शिक्षेपांना त्याला पेरोल मिळाली होती आणि पेरोलवरती बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं परंतु तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपून तो या इतर दोन आरोपींसोबत मंगळवेढा आदीमध्ये राहत होता त्यामुळे तीही एक मोठी कारवाई यासोबत झालेली आहे यातील जे आ, हे आरोपी सगळे जन्मठेप भोगणारे आरोपी आहे भोगून आलेल्या आरोपी आणि काही पेरोलवरचे आरोपी अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे आरोपी, ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेला आहे त्यामुळे अतिशय उल्लेखनीय कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आलेली आहे आरोपींची नावं जी आहेत आपल्याला शेअर करतो तर यातील आरोपी जे आहेत फाईक मुश्ताक कळंबेकर दुसरा आरोपी जो येतो निगोंडा हनुमंत बिराजदार आणि आणखी राजकुमार बिराजदार असे तीन आरोपी आम्ही या कारवाईमध्ये ताब्यात घेतलेल्या सर वेपन्स पाळण्याचा उद्देश काय होता विक्रीसाठी अन्य हो होते की ते काही क्राइम करत नाही त्यांचा विक्रीचा उद्देश नव्हता क्राईम साठीच त्यांनी वेपन्स सोबत पाळलेले होते अशी प्राथमिक माहिती आहे तरी सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आणखी चौकशी करतो आहे या यामधले जे आरोपी जे आहेत ते अगोदरच्या एका हुनाच्या गुन्ह्यामधले आरोपी आहेत त्यामुळे त्यांनी ते वेपन सध्या का बाळगले होते आणि कशासाठी बाळगले होते याची अजून पुढे चौकशी सुरू आहे आणखी कुठल्या मोठ्या गॅंगची संलग्न वगैरे त्याच्याबाबत आता जस्ट आम्ही त्यांना ताब्यात घेतल्यापासून आता आम्हाला त्यांची रिमांड मिळालेली आहे